अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत. चला तर उद्याचं दिवस सगळ्यात महत्त्वाचा, आपण आतुरतेनं वाट पाहिलेला दिवस म्हणजे उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आपले गुरु, गुरुची कृतज्ञता प्राप्त करण्यासाठी, गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक संकटातून काढून नेणारे हे गुरु, आपल्या प्रत्येक वाईट मार्गावरून सरळ मार्गा मार्ग दाखवणारे हे गुरु. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळी दुःख आले त्यावेळेस आपण गुरुजवळ गेलो तेव्हा त्या दुःखातून अलगद काढणारे गुरु म्हणजे उद्या त्या गुरूंची कृतज्ञता प्राप्त करण्यासाठी, गुरुला शरण जाण्यासाठी, गुरुचं वर्षभरासाठी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तो दिवस म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा. ह्या गुरुपौर्णिमेला आपल्याला काही गुरूंची सेवा करायचीच आहे, पण कशी करावी काय नाही सगळं मी सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. उद्या आहे गुरुपौर्णिमा. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. आपल्या तुम्ही कोणत्याही गुरुला मानता त्या गुरुचे उद्या आपल्याला पूजा करायची आहे. जर तुम्ही स्वामी समर्थांना गुरु मानत असाल तर स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला फोटो असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याला स्वच्छ पुसायचं आहे, एक पाटावर आसन द्यायचं आहे, प फोटो मांडायचा आहे, एक हार अर्पण करायचे आहे आणि एक तुपाचा शुद्ध दिवा लावायचा आहे. यथाशक्ती आपण जे काही प्रसाद केलेले आहे ते दाखवायचं आहे आणि धूप दीप ओवाळून आरती करून घ्यायची आहे. हे सगळं करत असताना आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही कोणत्या दुसऱ्या गुरुला मानत असाल तर दुसऱ्या गुरूंचं जे तुमचे गुरूंचं मंत्र आहे त्या गुरूंचं तुम्ही मंत्र जप करू शकता. प्रोसेस हेच आपल्याला करायची आहे. मग आपल्याला गुरुपद घेण्यासाठी आपल्या गुरूंना विनंती करायचं आहे. गुरु महाराज आपल्याला मला व ह्या गुरुपौर्णिमापासून त्या पुढच्या गुरुपौर्णिमापर्यंत तुम्ही माझे गुरुपद घ्या आणि माझं गुरुपद तुम्ही घ्या आणि माझं गुरुरूपामध्ये तुम्ही मला मार्गदर्शक व्हा आणि माझे प्रत्येक वाईट संकटापासून, वाईट शक्तीपासून, वाईट विचारापासून, वाईट जे काही वाईट माझ्या जीवनामध्ये आहे ते सगळं वाईटामधून चांगल्यामध्ये तुम्ही नेणारे तुम्हीच गुरु आहात. गुरु म्हणजे अंधारातून उजेडात नेणारे हे गुरु आहेत. आपल्याला अंधकारामध्ये आपण अज्ञानतामध्ये राहतो, जर आपण गुरुच्या सानिध्यामध्ये राहिले तर त्या अंधारातून काढून गुरु महाराज आपल्या उजेडाच्या मार्गामध्ये नेतात, तर आपल्याला सन्मार्ग करून घेतात. आपल्याकडनं काही चुका झाली असेल तर ते माफ करतात आणि आपल्याला सत्कर्माकडे नेतात, ते असले गुरु. तर आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी उद्या आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही सेवा करत असाल तर ती सेवा आपल्याला सारखी न ठेवायची आहे. आणि जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, जर तुम्हाला गुरूंची सेवा करायची असेल तर उद्यापासून आपल्या गुरु महाराज महाराजाजवळ एक नारळ खडी साखर ठेवून आपल्या गुरु महाराजांची सेवा करायला सुरुवात करायची आहे. सेवा करायची म्हणजे सगळं आपली पूजा वगैरे जसं मी सांगितले त्याप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. नारळ खडी साखर घ्यायचं आहे आणि गुरु महाराजाला विनंती करायची आहे, तुम्ही माझं गुरुपद घ्या आणि मला माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या. तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची अकरा माळी जप, रोज तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचे वाचायला सुरुवात करायची आहे. हे तर आपल्या ह्या पौर्णिमेपासून तर पुढच्या पौर्णिमेपर्यंत आपल्याला सुरूच ठेवायची आहे. बघा, तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकटे असू द्या, दुःख असू द्या, तुम्हाला अचानक येणारे संकट असू द्या, प्रत्येक संकटातून गुरु महाराज हे आपल्याला तारून नेतात. तीन अध्यायच का वाचावे म्हणजे आपल्या वर्तमान जीवनामध्ये जे काही आपल्याला संकटे आहेत त्या संकटामधून मुक्त होण्यासाठी. दुसरा अध्याय आहे जे भूत भूतकाळामध्ये आपल्याला काही आपल्याकडनं चुका झाली असेल ते माफ करण्यासाठी. आणि तिसरा अध्याय असतो तो पुढच्या भविष्यकाळामध्ये आपल्याला काही आपल्याकडनं चुका होतील किंवा आपल्यावर काही संकटे येणार आहे असतील तर ते वाईट स शक्तीपासून, वाईट संकटापासून, वाईट आपल्याला जे काही होणार आहे त्या वाईट ह्याच्यापासून काढण्यासाठी, त्याच वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी हा तिसरा अध्याय असतो. म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ अशा तीन काळामधल्या ज्या काही आपल्या जीवनामध्ये संकटे असतात आणि जे काही आपल्याकडनं चुका झाली असेल, पाप झालं असेल, त्याचा नाश करण्यासाठी हे तीन अध्याय असतात, वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ. या तिन्ही अध्याय ह्याच्यामध्ये आपल्याला तीन अध्याय वाचायचं असतं. मग तीन जन्म जसं आणि तीन जन्माचे बघा, पितरांचा दोषसुद्धा तीन जन्माचंच लागतं. म्हणून आपल्या तीन जन्मामध्ये जे काही आपल्या पाप आहे ते पाप नष्ट होण्यासाठी दररोज तीन अध्याय वाचले तर आपले सगळे काही पाप नष्ट होतात. असे हे महान गुरुची महान पूजा, महान भक्ती, महान सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेपासून सुरू करायची आहे. तुम्ही कोणत्याही गुरुला माना, तुमच्या त्या गुरूंची सेवा करा. जर तुम्ही आतापर्यंत कोणत्याही गुरूंची सेवा केला नसाल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या उद्यापासनं गुरुपद घ्या आणि गुरुची सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट असू द्या, तुमचे घराचे जे व समस्या असतील, व्यापाराविषयी असू द्या, धनाविषयी असू द्या, आरोग्याविषयी असू द्या, लग्नाविषयी असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, उद्यापासनं तुम्ही ही सेवा करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्र दररोज म्हणलं पाहिजे. तुम्ही बस देवासमोर बसून म्हणा किंवा तुम्ही काम करत आहात तिथं म्हणा किंवा तुम्ही कानामध्ये हेडफोन घालून तो सुद्धा तुम्ही ऐकू शकता. तारक मंत्र हे तुम्हाला सहज भेटून जाईल. तारक मंत्रसुद्धा प्रत्येक संकटातून तारणारा हा तारक मंत्र आहे. अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ सारामृताचे तीन अध्याय आणि तारक मंत्राचे अकरा पाठ, अकरा वेळा तारक मंत्र. हा एक एक मिनिटाचा एक मंत्र आहे. तर हा एकदम साधी सोपी सेवा आहे. आपल्या जीवनातलं सोनं करणारी सेवा आहे. आपल्या जीवनातून सगळे संकटापातून पासून मुक्त ठेवणारी ही सेवा आहे. ही सेवा केल्याने आपल्याला एक सुरक्षा कवच आपल्या भोवती तयार होतं आणि प्रत्येक संकट येतात तर ते कवच आपल्याला त्या संकटाचं दुःख होऊ देत नाही. ते स तो कवच आपलं सर रक्षण करतं, संरक्षण करतं. म्हणून ह्या कव अवतीभोवती जे काही आपलं कवच आहे तो श्री स्वामी समर्थ सारामृतांचे ग्रंथाचं वाचून हे कवच आपल्याला तयार करायचं आहे. तर ही ज खूप काही महत्त्वाची आणि विशेष सेवा आहे. गुरु उद्या आहे गुरुपौर्णिमा, गुरु महाराजाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.